रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पॉईंटला ठेवले होते, पण असं प्रॉब्लेम येणार नाही.
शिर्के साहेब, अप्पर जिल्हा दंडाधिकारी रायगड.
जे ही जनसुनावणी आयोजित करण्यात आली आहे. या प्रकल्प पुरवठा
30 ते 35 मेगावॉट वीज आम्ही आमच्या ब्लास्ट फर्नेसच्या TRD मधनं जनरेट करणार आहोत.
नाही, असं झालं तर पोलीस त्या ठिकाणी उपस्थित आहेत. तुमच्यामध्ये आतमध्ये देखील पोलीस आहेत, युनिफॉर्ममध्ये देखील पोलीस आहेत, सिव्हिल ड्रेसमध्ये देखील पोलीस आहेत आणि हे पोलीस केवळ आणि केवळ तुमच्या सुरक्षेसाठी. एक पोलीस विभागामार्फत एक सूचना आहे सर्वांसाठी. सर्वांना मागे आवाज येते का? आवाज वाढवायला सांगितलं. आणि तुमची हरकत आणि समर्थन हे समोर बसलेल्या कलेक्टर साहेबांकडे करायचे आहे. समजा ए ने हरकत घेतली, बी ने समर्थन दिलं, तर ए ने त्याचं म्हणणं कलेक्टर साहेबांना सांगायचं आहे, बी ने त्यांचं म्हणणं कलेक्टर साहेबांना सांगायचं आहे. पण ए ने समर्थन दिलं आणि बी ने हरकत घेतली म्हणून ए आणि बी एकमेकात बोलायचं नाही आहे. त्यांच्यामध्ये आपसात वाद झाले नाही पाहिजे ही काळजी घ्यायची आहे. ज्या ज्या ठिकाणी असा प्रकार होईल त्या त्या ठिकाणी पोलीस ऍक्शन होईल. तुम्ही सायलन्स मेंटेन करा. ज्यांना हरकत घ्यायची आहे त्यांना 100% पोलिसांचं सुरक्षा आहे आणि ज्यांना समर्थन द्यायचं आहे त्यांना 100% पोलिसांचं सुरक्षण आहे. त्यामुळे तुमच्या सुरक्षेसाठी पोलीस या ठिकाणी आहे, कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आहे. तुम्हाला सर्वांना एकच विनंती आहे की तुमचं म्हणणं तुम्ही समोर स्टेजवर मांडायचं आहे, एकमेकाच्या विरोधात किंवा एकमेकाशी आपसात बोलायचं नाही. याचं जर तुम्ही पालन केलं तर तुमच्या सुरक्षेसाठी पोलीस या ठिकाणी सतर्क आहे.